You're watching Ahmednagar City Channel.
नगर तालुक्यातील पांगरमल येथे शेळ्यांची चोरी करतो असे बोलून चौघांना लाकडी दांडक्याने आणि लाथाबुक्क्याने मारहाण करून चांगदेव नामदेव चव्हाण या इसमाचा खून केल्याची घटना घडली आहे. ही घटना चार जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. मयत चांगदेव चव्हाण यांच्या वहिनी शालिका रमेश चव्हाण, राहणार पांगरमल, तालुका जिल्हा ahmednagar यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस ठाण्यात महादेव आव्हाड, सरपंच अमोल आव्हाड, उद्धव महादेव आव्हाड, आजीनाथ महादेव आव्हाड, गणेश अंबादास आव्हाड, संदीप पंढरीनाथ आव्हाड आणि गावातील इतर अनोळखी वीस ते पंचवीस लोकांवर खुनाच्या गुन्ह्यासह ॲट्रॉसिटी आणि विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.